मी फक्त माझाच अनुभव सांगणार आहे, कारण की आपण कधी समोर येऊन बोललेलो नाही आहे. माझं नाव आहे गोपाल समाधान बज्जर, राहणार पेसोडा. मी 27व्या वर्षी अकोल्याला तयारी करायला गेलो. 27व्या वर्षी अकोल्याला तयारी करू मला काहीच येत नव्हतं, ना मराठीचं काही, ना मॅथचं, ना रिजनिंग, ना काही, काहीच नाही, शून्य होतो मी. अकोल्याला गेलो, कुठे सरांकडे क्लास लावले, मला समजतही नव्हतं अभ्यास कसा करा, लायब्ररी कधी बघितलेली नव्हती. गेलो, क्लास सुरू झाले, क्लास केले 1-2 महिना, जेवढं क्लासवर व्हायचं तेवढंच करायचो, जास्त काही करायचो नाही, कारण की समजतच नव्हतं काय करावं म्हणून. तेवढंच, पण जेवढं शिकवलं तेवढं पाठ म्हणजे पाठ, डबल त्याच्यावर रिव्हिजन मारायचं मला काम पडेल नाही, समजत नव्हतं. मी रूमवरच अभ्यास करायचो. मी लॅब जॉईन केली नाही 5-6 महिने. माझे मित्र जात होते लॅबवर, ते अभ्यास करत होते, पण मी कधीच नाही गेलो. मी रूमवरच राहिलो 5-6 महिने. 5-6 महिन्यानंतर ज्यावेळेस ॲड पडायची होती त्यावेळेस सरकार पडली आणि ॲड समोर गेली. मग वेळ भेटला, मग अभ्यास काय करा कसा करा हे समजू लागलं. त्यानंतर मी अभ्यासाला सुरुवात केली. वेळ भरपूर भेटला, अभ्यास चांगला झाला, ग्राउंड चांगलं झालं. म्हटलं आता लागतो आपण, आता कटू नाही शकत. पण मग सर्व म्हणत होते बा फक्त तुम्ही मॅथ, रिजनिंग आणि मराठी याच्याकडे फोकस करा, कारण की पैकीच्या पैकी मार्क्स देणारा विषय आहे. तेच केलं, फक्त तेवढंच करायचो, जीकेकडे दुर्लक्ष केलं. अनाकारणाने पेपरात फक्त जीकेच आलं 70 मार्काचं. त्यामध्ये मग मी उडलो तिथं. मला 70 मार्क पडले होते, 111 माझी टोटल झाली, 115वर लिस्ट लागली. 6वा वेटिंग राहिलो मी मुंबईले. आणि एवढं जीवाच्या आकांतानं गेलं तर की जीवनात असं कधीच नाही करेल. मग मी डिप्रेशनमध्ये गेलो, 2 महिने घरीच होतो, सोडून दिलं तर सर्व. शेवटी मग घरचे माझ्या इकडे पाहून दिले, असं वाटलं की हा पॅरालिस पेशंट सारखाच पडलेला आहे घरी. ते म्हणून बा तू बाहेर जाय, तू काही कर, कसंही कर, तू बाहेर जाय, फक्त घराच्या जाय, अभ्यास कर डबल. म्हटलं आता 29 लागला आपल्याला, आणि आता काय करायचं, काय जिंदगीभर हेच करायचं आपण. मग शेवटी तुम्हाला तू जाय, तुला पैसे आम्ही देतो. मी गेलो जळगावले, जळगावले राहिलो 2-3 महिने. ॲडची वाट पाहिली, ॲड काही पडली नाही. घरी आलो. मी लग्नासाठी मुलगी बघितल्या, 13-14 मुली बघितल्या मी. काहींना मी पसंत आलो, काहींना मला ते पसंत नाही आले. असं झालं. तेवढ्या मुली बघता बघता ॲड पडली. म्हटलं आता लग्न झालंच नाही, आता राहूच देऊ, म्हणून लग्न राहू दिलं आणि तयारी करायला Bilewar सरांच्या अकॅडमीवर आलो. तिथं असं झालं की तिथं पैशाचं म्हणून कधी अडचण आलीच नाही, कारण की Bilewar सरले जेवढे द्यायचो तेवढे ते घ्यायचे, कधी मागितले नाही स्वतः, म्हणून असं टेन्शन नाही आलं कधी पैशाचं. त्याच्यात मग त्याचा फरक मला अभ्यासावर नाही पडला. चांगली तयारी झाली आणि अभ्यास कमी होता, कारण की अभ्यास सोडला होता मधातून, रिव्हिजन भरपूर बाकी होती.
पण मुंबईचं ग्राउंड झालं आणि वेळ एवढा भेटला, त्या 3-4 महिन्यात सगळंच कव्हर झालं माझं. मी जवळपास सकाळी 7 वाजतापासून, एक जण होता तो 5, 5:30, 6 वाजता लायब्ररी उघडायचा, लायब्ररी क्लोज मी करायचा. सकाळी 7 वाजतापासून 12 वाजेपर्यंत लायब्ररीवर बसायचं आपलं एकच काम. पांडे सोबतच होता मुले. बस अभ्यास चालू ठेवला आणि बस आता पेपर झाला, 12 तारखेला पेपर झाला, त्यामध्ये 86 मार्क्स आले आणि आता कट ऑफ लागली. त्यामध्ये तिसरा मी आहे, तीनच जागा आहे, तिसरा मी आहे जिल्हा पोलीस आणि ड्रायव्हर चालकची एक जागा आहे आणि एका जागेवर पण माझं सिलेक्शन झालं. म्हणजे मागच्या वर्षी दोन ठिकाणी, दोन्ही ठिकाणी मी हुकलो आणि यावेळेस दोन्ही ठिकाणी लागलो. आणि ईश्वर देते, छप्पर फाडके देते, नाही तर काहीच नाही. पण तुम्ही करा असं समजू नका. मी तर म्हणतो की तुम्ही 20, 22, 23चे असता, मी 27व्या वर्षी तयारी करायला गेलो. म्हणून तुम्ही करा, नक्की होते यश, नक्की भेटते. फक्त तेवढं करा, कंटिन्यू करा. ठीक आहे, एवढं बोलून.